कशा आहात सर्वजण? आता चहाचा टाइम झाले म्हटल्यानंतर सर्वजण चहा घेतच असणार. पटापट जॉईन व्हा लाईव्हमध्ये. कशा आहात सर्वजण? आज आपण गप्पा मारत मारत तुमच्याशी भरलेली दोडक्याची भाजी बघणार आहोत. खूप छान होते ही भाजी. हाय फ्रेंड्स, लाईव्ह चालू झालेला आहे, लाईव्ह आलेले आहे मी. हाय फ्रेंड्स, चला पटापट जॉईन व्हा. भरलेली दोडक्याची भाजी मी तुमच्याशी बोलत, तुमच्याशी गप्पा मारत करणार आहे. कशा आहात तुम्ही? बघा, आता मी कांदा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला लागेल कोथिंबीर आणि बाकीची भाजी सुद्धा. हाय फ्रेंड्स, चहा झाला का सर्वांचा? हे बघा, अशा पद्धतीनं आपल्याला कढीपत्ता जर जास्त दिवस ठेवायचा असेल, आपल्याजवळ अवेलेबल होत नसेल तर असं पानं जे आहेत कढीपत्त्याची सुट्ट करून ना आपण असं काचेच्या भरणीमध्ये कंटेनरमध्ये भरून फ्रीजला ठेवू शकतो, जेणेकरून जास्त दिवस टिकतं. हे बघा, असं कोणतीही तुम्ही काचेची कंटेनर घेऊ शकता, त्यामध्ये अशी कढीपत्ता घालून ठेवा, फ्रीजमध्ये 1 महिना टिकतो जवळजवळ आणि छान ताजं राहतं, हिरवंगार आहे तसं. हे बघा, मी आता जवळजवळ 8 दिवस होत आले ठेवून, छान राहतं. काचेच्या भरणीमध्ये जर तुम्ही ठेवलात तर कढीपत्ता फ्रीजला, जर फ्रीज नसेल तर काही हरकत नाही.
एखाद्या प्लॅस्टिकमध्ये तुम्ही घालून ठेवू शकता व्यवस्थित. हे बघा, आता मी छोटंसं डिश घेतलंय, त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून मग त्याची कूट करायची आहे. कसे आहात सर्वजण फ्रेंड्स? खूप छान वाटतं मला असं तुम्ही लाईव्हमध्ये आल्यानंतर तुमच्याशी गप्पा मारायला. आणि कुठून लाईव्ह आहात हे सुद्धा मला शेअर करा फ्रेंड्स. हे बघा, असं हे आपल्याला कट मारून घ्यायचं आहे असं दोडक्याला. सगळेच दोडके असे करून घ्यायचे आपल्याला. असं कोणाकोणाला दोडक्याची भाजी आवडते नक्की सांगा मला. खूप छान होतं हे असं भरलेलं दोडक्याची भाजी केलेली. बघा, आणि कवळी छान देशी असतील तर खूप छान चव येते दोडक्याला भाजीला. हे बघा, असं करून घ्यायचं आहे आपल्याला सगळे दोडके, म्हणजे जितकं भाजीला लागणार आहेत तेवढे दोडके करून घ्यायचे. हे बघा, असं आमच्याकडं आता 3 ते 4 दिवस झाले स्कूल बंद ठेवलेत. ॲक्च्युली सगळीकडेच बंद ठेवलेत मुलांच्या सेफ्टीसाठी. महापूर यायला लागलाय त्यामुळं इंडियन बटालियन सुद्धा आमच्या इकडे आलेली आहे, बोलवून घेतलेला आहे. पाणी वेगानं वाढतोय त्यामुळं सांगलीला महापूरचा सावट खूप असतो. आमच्या इकडं येत नाही घराकडं, आम्ही इकडं पूर्ण थोडंसं लांब आहोत, पण तरी पण बाकीच्यांचा विचार केला गेला पाहिजेच. हे बघा, आता मी एक छोटा चम्मच ह्यामध्ये घालते तिखट, जे की आपल्याला बेटर तयार करून घ्यायचं आहे दोडके भरण्यासाठी. हे बघा, असे उभे कट करून घ्यायचे या पद्धतीनं. छान होतं हे. शेंगदाण्याच्या कूटमध्ये थोडंसं तिखट घालून त्यामध्ये थोडंसंच पाणी घालून आपल्याला छान असं हे जसं भरलेली वांगी करतो ना तसं मिक्स बेटर तयार करून घ्यायचं आहे आणि दोडक्यामध्ये भरून घ्यायचं आहे आपल्याला. छान लागतं हे चवीला आणि भाकरीसोबत तर खायला खूपच छान लागतं. चहा झाला काय सर्वांचा? नक्की सांगा मला. हे बघा, हातानं भरलं तरी चालतं किंवा चमच्यानं भरलं तरी चालतं. हे बेटर असतं, ह्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. हे बघा असं.
सगळं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे
रेखा आणि लीला बाहेर गेल्याचं कळल्यावर
आणि खायला उत्तम लागतं.
कुठे गेले ते श्वेता?
कच्चं जरी तसंच खाल्लं तरी चालतं, छान लागतं भाकरीसोबत कच्चं. असं काकडी जसं खातो ना आपण लांब कट करून, सेम त्याच पद्धतीनं खाल्लं तरी चालतं हे.
इथे राहायचं असेल ना तर ते पाळावेच.
कशा आहात फ्रेंड आणि कुठून लाईव्ह आहात ते सुद्धा नक्की सांगा मला.
गेली असतील तर ठीक आहे.
आणि लाईव्हच्या वर तुम्हाला जर 3 डॉट दिसत असतील तर त्याला टच करून लाईव्हला लाईक करा, प्लीज सपोर्ट करा. असेच रोज मी छान तुमच्याशी माहिती शेअर करत जाईन, जे किचनमध्ये उपयुक्त असतील टिप्स ते सुद्धा.
ती हसते का बाई?
आता शेंगदाण्याचं कूट म्हटलं तर बायकांना इमर्जन्सीमध्ये भाजीमध्ये घालायचं असतं, पटणं नाही करता येत, त्यामुळे काय करायचं, एकदमच थोडंसं शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि थंड करून मिक्सरला लावून एका कंटेनरमध्ये भरून आपण ठेवू शकतो 8 दिवसासाठी म्हणा. हे बघा, असं सगळं व्यवस्थित भरून घेतलेलं आहे आणि हे थोडंसं बेटर राहिलं, हे आपल्याला साईडला असंच ठेवायचं आहे, नंतर न लागेल हे आपल्याला. पटापट जॉईन व्हा, छान रेसिपी दाखवणार आहे मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे, जी मला आवडते किंवा माझ्या फॅमिलीला जे आवडतं ते तुमच्याशी शेअर करणार आहे मी. हे बघा, असं तुम्हीच करते. फुटाण्याचे जाळ किंवा चण्याचे डाळ म्हणतो ना, ते शेंगदाण्याचं आणि खोबर खिसून छान खरपूस भाजून घ्यायचं खोबर आणि मिक्सरला लावून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला सोपं जातं. हे बघा, आता मी कढई ठेवलेली आहे इथं, तुमच्याशी शेअर करेन मी छान छान रेसिपी. आणि जर तुम्हाला काही माहिती हवं असेल तर ते पण मी शेअर करेन. बघा, असे बॉटल तेलाचे यूज केले तर तेल सुद्धा भाजीमध्ये कमी पडला जातो, जास्त पडणार नाही. आणि काय करायचं, तेल तापवायला ठेवल्यानंतर आधी आपण त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे काय होईल की तेल पटकन तापतं आणि कांदा पण पटकन भाजला जातो, वेळ लागत नाही फोडणीला आपल्याला, आणि रेसिपी पण लवकर व्हायला मदत होते. हे बघा, आता मी ह्यामध्ये कांदा घालून घेते.
आणि लाईव्ह कुठून जॉईन आहात ते सुद्धा सांगा मला नक्की प्लीज, म्हणजे आमचं फ्रेंड सर्कल कुठंपर्यंत गेले ते सुद्धा समजेल. आणि यूट्यूबमुळं काय होतं, वेगवेगळ्या ठिकाणातल्या लोकांची आपली ओळख होते, मैत्री होते, छान वाटतं, मैत्री करावी. बघा आता म्हणजे रेणुकाताई आणि श्रद्धाताई, अनुष्काताई वगैरे आहात, खूप छान मैत्री झाली आमची त्यांच्यासोबत, त्या सुद्धा लाईव्ह येतातच. हे बघा छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे कढीपत्ता आणि कांदा. बघा आता भाजत आला किती लवकर आपलं. मीठ टाकायचं तेलामध्ये आधी, म्हणजे पटकन भाजलं जातं, हे लक्षात घ्यायचं. कसे आहात सर्वजण? आणि ते सुद्धा तेलामध्ये बऱ्यापैकी भाजून घ्यायचंय, जेणेकरून ते मऊ पडतील, म्हणजे पटकन शिजले जातील. थोडं जरी पाणी घातलं तर आपण, आणि चव आहे तशीच राहते. असं तेलात भाजून घेतल्यामुळं टेस्ट एक वेगळीच येते त्याची खायला, त्यामुळे असं तेलात भाजून घ्यायचं हे छान कांद्यासोबत. निम्मा अर्धा कांदा भाजत आला की मग त्यात आपल्याला हे दोडके टाकून घ्यायचे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि जे थोडंसं बेटर राहिलेलं त्यामध्ये पाणी घालून त्याचं थोडंसं पातळ आवरण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे मसाला पण तयार होतो आपला. भाजीचा वेगळा मसाला तयार करायची गरज नाहीये. जे शेंगदाण्याचं आपण दोडक्यामध्ये भरण्यासाठी केलेलं ते सुद्धा आपल्याला थोडंसं पाणी घालून वापरायचं आहे. हे बघा दोडका सुद्धा छान भाजत आलेला आहे. कंटिन्यू हलवायचं नाही, नाहीतर दोडका छान भाजला गेला जाणार नाही. हाय फ्रेंड, आता बाकीचे मसाले टाकून घेऊ आपण. कोण भाजीला पावभाजी मसाला वापरतो, कोण गरम मसाला वापरतो, ऑप्शनल आहे. बघा आता गरम मसाला टाकलाय, हळद टाकलाय आणि हे जिरं घालायचं आहे आणि ही आपली मोहरी. आणि मी कोल्हापुरी लाल तिखट मगाशीच बेटर तयार करताना घातले, त्यामुळे ते घालणार नाही आता. हे फक्त लाल शिमला मिरचीचं पावडर आपण घालून घ्यायचं आहे, कलर येण्यासाठी आणि टेस्टसाठी.
बघा आत्ताच वास छान यायला लागलाय, कारण मसाला परत दोडका छान भाजलेला आहे, त्यामुळं सुक्कं खायला सुद्धा असं छान लागतं. हे अर्धी वाटी पाणी घालून वाफवून घ्यायचं, म्हणजे भाकरीसोबत सुक्कं खायला हे छान होतं. बघा हे असं खूप छान होतं हे. अशी रेसिपी बघायला तुम्हाला आवडेल का? खूप छान छान रेसिपी आहेत, मी तुमच्याशी सगळ्या रेसिपी शेअर करेन रोज. बघा आता आपलं हे छान भाजत आले आणि जे बॅटर ठेवलेलं आपण त्यामध्ये पाणी घालून हे असं करून घेतलेलं आहे. हे आता बघा किती छान असं मस्त फोडणीचा तडका बसलेला आहे, म्हणजे भाजी खायला सुद्धा छान होणार आहे. तिखटाचं प्रमाण म्हणा, बाकी मसाल्यांचं प्रमाण एकदम बरोबर झालेलं आहे. ह्यामध्ये तुम्ही आणखीन थोडं पाणी घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला दाटसर हवा असेल तर तुम्ही असंच एक 5 मिनिटं शिजवून घ्यायचं. बघा आता काय करायचं आपल्याला, 5 ते 7 मिनिटं असं झाकण ठेवून झाकून द्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, भाजीला वाफ चांगली येईल आणि भाजी छान शिजली जाईल. जर कोण लाईव्हला जॉईन झाले नसेल तर पटपट जॉईन होऊन घ्या. छान रेसिपी किंवा छान किचन मधल्या टिप्स मी देईन तुम्हाला. हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? भाजी शिजते तोपर्यंत आपण एक छान डाळिंबर कट करून घेऊया.
म्हणजे आपल्याला आरोग्याला सुद्धा चांगलं असतं. आणि जर शरीरामध्ये रक्त जर कमी असेल तर डाळिंबर खावं म्हणे. डाळिंबर परत बीट जर तुम्ही खाल्ला तर आपल्या शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण वाढतं आणि डॉक्टर बघा शक्यतो तेच सांगतात. आणि डॉक्टरांच्याकडे जायच्या आधी जर आपल्याला HB कमी आहे असं वाटायला लागले की HB कमी पडलेली लक्षणं आपल्याला लगेच समजतातच. त्यामुळं काय करायचं, सरळ बाजारातून बीट आणायचा, डाळिंबर आणायचा. बीट काय कुठेही अवेलेबल होतं. रोज बीट कट करून खायचे किंवा लहान मुलं जर असतील तर त्यांना सांगितलं असेल बीट खायला तर त्याचे पराठे करून द्यायचे मुलांना. बीटचं खूप छान होतात बीटचे पराठे. चपाती सुद्धा त्याची केली तर चालते, पोळी आपली, कोण पोळी म्हणतं कोण चपाती म्हणतं, खूप छान होतं ते सुद्धा. लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा दिलं तरी चालतं. आणि शक्यतो लहान मुलांच्या किंवा जी शाळेत जाणारी मुलं आहेत त्यांच्या टिफिनला आपण सलाड म्हणून काकडीचे फोड, बीटचे फोड दिलंच पाहिजे. चांगलं असतं त्यांच्यासाठी, आरोग्याला. बोला हा जय राम. मुलांचं असं अधूनमधून काहीतरी चालू असतं आमच्या, खेळता खेळता. लहान आहे अजून तो, त्यामुळं त्याला सांभाळून मग करावं लागतं सगळ्या गोष्टी. हाय फ्रेंड्स, लाईव्ह जॉईन असाल तर वरती तुम्हाला 3 डॉट दिसतील, त्याला टच करून प्लीज लाईक करा, लाईव्हला सपोर्ट करा मला. मी पण एक यूट्यूब फॅमिलीची मेंबर व्हायचा प्रयत्न करते. बघा छान असं आपल्याला हे कट करून घेऊन लहान मुलांना जर दिलं ना खायला किंवा आपण खाल्लं तरी चालतं. महिलांच्यासाठी तर खूप गरजेचं आहे डाळिंबर वगैरे खाणं, बीट किंवा डाळिंबर. कसंही आपण मार्केटमध्ये जातोच बाजारात तेव्हा बीट घेऊनच यायचा. जेवताना जर ताटाला लावलं की सगळे आपणच खातात, कुणाला खा म्हणायला सुद्धा लागत नाही बघा. शक्यतो बीट जर जास्त कोण खायला बघत नाही, पण ते खूप गरजेचं असतं. डाळिंबर सुद्धा.
की एजंट बरोबर आहे.
बाकी कशा आहात तुम्ही? तुमच्याकडं पावसाचं वातावरण कसं आहे? हॅलो फ्रेंड्स, हे बघा डाळिंबर छान आपली सोलून झालेली आहे. मुलांना खाण्यासाठी उत्तम असतं, त्यामुळे मी शक्यतो घरामध्ये भरपूर फळं असतात, पपई असते, सफरचंद सुद्धा असतो, डाळिंबर असतं, ड्रॅगन फ्रूट सुद्धा असतं. ड्रॅगन फ्रूट सुद्धा दिलं तर चालतं, जरा खूप कॉस्टली असतं ते, त्यामुळे जरा अवघड जातं आपल्याला घ्यायचं. जर गावाकडे कुणाच्या शेतीमध्ये असतील तर खूपच चांगलं आहे. शेती असली की आपल्याला काय कोणत्याही गोष्टी अवेलेबल होऊन जातात. बघा आता आपली भाजी बऱ्यापैकी आता शिजत आलेली आहे, मी दाखवते तुम्हाला. बघा अजून मसाला शिजायला लागलाय, पण साईडला तेल सुटायला लागलाय, म्हणजे आपली भाजी छान शिजत आलेली आहे. बघा दोडका सुद्धा छान वाफवला गेलेला आहे. बघा किती मस्त झाले. बघा दोडका छान शिजत आहे आपला, म्हणजे कच्चा राहिलेला नाहीये. मी जवळजवळ 1.5 वाटी पाणी घातलेलं आणि 5 ते 6 मिनिटं मी तुमच्याशी बोलता बोलता गप्पा मारता मारता भाजी छान शिजलेली आहे. बघा आणखीन थोडं शिजवलं तर घट्ट भाकरीसोबत खायला छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही बघा. आणि दोडक्यामधून मसाला सुद्धा बाहेर पडलेला नाहीये बघा. जर तुम्ही जास्त पाणीचा वापर केला तर मग दोडक्यामधून मसाला बाहेर पडण्याची शक्यता असते. बघा किती छान भाजी आपली तयार झालेली आहे, सुंदर मस्त सुवास यायला लागलाय घमघमीत. बघा तेल सुटलाय भाजीला. आता मी तेलाचं प्रमाण सुद्धा कमी ठेवलेलं आणि शेंगदाण्याचं कूट घालून त्यामध्ये तिखट घालून भरताना, दोडक्यामध्ये भरताना काय करायचं, शक्यतो पाणी वापरायचं, तेल वापरायचं नाही, कारण आपण भाजीला फोडणी घालताना सुद्धा तेल वापरतोच, त्यामुळे तेलाचं प्रमाण भाजीत जास्त होतं. मग त्यामुळे काय करायचं, तेल वापरायचं नाही त्या ठिकाणी, थोडंसंच पाणी वापरायचं, कारण शेंगदाण्यामध्ये ऑलरेडी तेलाचं प्रमाण असतं, तेल असतं शेंगदाण्यामध्ये, त्यामुळं आपण फोडणीला घातलेलं तेल परत शेंगदाण्याचं तेल असं रिलीज व्हायला चालू होतं, त्यामुळे भाजीमध्ये तेलाचं प्रमाण जास्त होतं आणि ताटामध्ये भाजी वाढल्यानंतर आपल्याला एका साईडला तेल आलेलं दिसायला लागतं आणि ते आपल्या शरीराला चांगलं नसतं, शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतो. बघा भाजी दाखवते मी तुम्हाला कसली भारी झालेली आहे. कढीपत्त्याचा सुद्धा वास मस्त यायला लागलाय, देशी कढीपत्ता असल्यामुळं.
आणि सर्वांना धन्यवाद लाईव्हमध्ये जॉईन झाल्याबद्दल. खूप छान वाटलं मला तुमच्याशी शेअर करून भाजी. उद्या सकाळी मी 10:30 ते 11च्या दरम्यान पुन्हा लाईव्ह येईन, पण उद्या आपला विषय वेगळा असेल. बघा, एका लाईव्हमध्ये मी फ्रीजमध्ये भाज्या कशा ऑर्गनाईज करून ठेवायचं आणि भाजी करताना आपल्याला कशी सोपी जाईल हे सांगितलं मी. बघा, आणि ह्यामध्ये भरलेली दोडक्याची भाजी कशी करायची ही सांगितली आहे गप्पा मारत. बघा, अजून सुद्धा तेल रिलीज व्हायला लागलेलं आहे साईडला भाजीच्या, पण भाजी तर मस्त शिजलेली आहे, कच्चं राहिलेलं नाही दोडका. तुम्ही काय म्हणता ह्याला तुमच्या भागात मला नक्की सांगा, दोडका म्हणता की गिलक्याची भाजी म्हणता. बघा, मी आता एका डिशमध्ये तुम्हाला काढून दाखवते ती भाजी. वास छान यायला लागलाय बघा. या खायला मस्त भाकरीसोबत गरम गरम भाजी. बघू शकता तुम्ही किती छान. हे बघा भाजी किती मस्त दिसते बघा. मी साईडला घेऊन सुद्धा दाखवते तुम्हाला. गरम गरम आणि तेल रिलीज झाल्यामुळं भाजी मस्त दिसायला लागले आणि लाल शिमला मिरची पावडर घातल्यामुळं कलर छान आलेला आहे मेन म्हणजे भाजीला. आणि thank you माझ्या लाईव्हमध्ये जॉईन झाल्याबद्दल. आणि मुलांना शक्यतो जास्त करून फळं तुम्ही घालत जावा, शरीराला चांगलं असतं. बघा, हे डाळिंबरोबर मीठ टाकलं तरी चालतं किंवा नाही टाकलं तरी चालतं. माझी संध्याकाळची स्वयंपाकाची भाजी पण तयार झाली आणि तुमच्याशी मी भाजी शेअर सुद्धा केली. ह्याबद्दल मला खूप छान वाटतंय, मनात असं फिलिंग छान येते. आणि उद्या मी तुम्हाला लाईव्ह माझं किचन कसं सेट केलेलं आहे हे दाखवणार आहे 10:30 ते 11च्या दरम्यान उद्या सकाळी. प्लीज सर्वजण जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला मी किचन कसं सेट केलेलं आहे कमी जागेत आणि पटकन आपल्याला गोष्टी अवेलेबल होतील आणि घेता येतील. हे बघा, असं ना तुम्ही मगाशी सुद्धा सांगितलं मी, कढीपत्ता असं झाडाचा काढून भरणीमध्ये जे कोण आता नवीन लाईव्ह झाला असतील जॉईन त्यांच्यासाठी अशी कढीपत्त्याची पानं काढून ना कंटेनरमध्ये काचेच्या ग्लासचे म्हणजे भरून ठेवलं ना, आरामात फ्रीजमध्ये चांगलं राहतं आणि खराब होत नाहीत आणि काळं पडत नाहीत, मेन म्हणजे पॉईंट. आणि बघा शेंगदाण्याचं कूट परत एकदा सांगते मी, शेंगदाण्याचं कूट म्हणा किंवा फुटाणे डाळीचं पीठ भाजायचं, शेंगदाणे फुटाणे आणि खोबरं खिसून छान भाजून मिक्सरला लावून वेगवेगळ्या कंटेनरमध्ये असं भरून ठेवायचं. हे बघा मी शेंगदाणा तर भाजून असं बारीक पूड करून ठेवलेली आहे, जे करून की आपल्याला उपयोगी पडेल. स्वयंपाक करायच्या वेळी पटकन घेतला आपलं घातलं भाजीमध्ये की विषय मिटला. आमटी करताना सुद्धा, टोमॅटोची आमटी करताना सुद्धा शेंगदाण्याचं कूट, फुटाण्याचं कूट आणि खोबऱ्याचं कूट घालायचं, आमटीला कट छान येतो आणि आमटी सुद्धा दाटसर होते आणि छान होते. आणि हे बघा, हे सुद्धा मी सकाळी तुम्हाला सांगितले, खूप युजफुल गोष्टी आहेत ह्या. बघा हे असं कंटेनरमध्ये तुम्ही भाजी कट करून ठेवू शकता, चांगलं राहतं, पाणी सुटत नाही आणि खराब होत नाही. 4-4 दिवसाच्या भाज्या आपण निवडून असं ह्या डब्यामध्ये ठेवलं तर खूप छान राहतं. आणि thank you live join झाल्याबद्दल फ्रेंड्स. पुन्हा भेटू आपण उद्या सकाळी 10:30 ते 11च्या दरम्यान. Thank you सर्वांना. बोला की मॅडम.